नाही, त्याची माहिती मी घेतली नाही. त्यांना फक्त तब्येतीची विचारपूस केली. त्यांची तब्येत खूप खराब आहे आतिशभाई याची, त्याच्यामुळं त्यांना भेटलं. ते डॉक्टर साहेबांकडूनही माहिती घेतली. डॉक्टर साहेबांनी आता स्टेबल आहे, व्यवस्थित असं सांगितलं आहे. डॉक्टर साहेबही तुम्हाला सांगतील. परंतु ती घटना वाईट झाली की असे हल्ले घडून येणं किंवा घडून आणणं हे घातक आहे समाजासाठी. म्हणून SP साहेबांना, आयुक्त साहेबांनासुद्धा मी दुपारी बोललो आहे की या संदर्भात जे कोण असतील त्यांना तातडीनं पकडा म्हणून. त्यांनी सांगितलं की आम्ही पूर्ण ताकदीनं त्याचा तपास करतो आहे, आमचे पथकसुद्धा आहेत, लवकरच लक्षात येईल. आता नेमकं कोणी केलं आहे, काय केलं आहे कोणालाच माहीत नाही, कशामुळं झालं आहे हेही कोणाला माहीत नाही, करणारे कोण आहेत हेही माहीत नाही. तर तपासात ते सगळं उघडं होईल, कोण आहेत, काय आहेत, कशामुळं घडलं, का घडलं, का घडलं पण माहीत नाही, कशामुळं घडलं हे पण माहीत नाही आणि कोण आहेत हे पण माहीत नाही. तपास अधिकारी, पोलीस यंत्रणा सगळा शोध नक्की घेईल. आम्ही आहेत ना.
परंतु आशिष गायकवाड मराठा समाजाचं काम करत होता तिथे, असं कोणी आहे का तो बोललं, त्याच्याशी बोलले कोणी, त्याचं दुश्मन वगैरे कोणी असं काही बोलले?
ते त्यांना थोडं बोलायला त्रास होतो आहे, त्याच्यामुळं तेही त्या विषयावर नाही बोलले. परंतु ते जे आता त्यांना बोलता आल्याच्यानंतर पुन्हा पोलीस प्रशासन किंवा तपास अधिकारी त्यांच्याकडून आणखीन माहिती घेतील, विचारतील, त्याप्रमाणे होईल. आणि आताही तपास पोलिसांचा सुरू आहे असं मला SP साहेबांना पण सांगितलं आहे आणि आयुक्त साहेबांना पण मी या विषयात बोललो आहे. वर बोलायची वेळ आली तर आणखीनही बोलू, त्याबद्दल काहीच नाही. पण आता उघड होऊ द्या नेमकं कशामुळं झालं आहे आणि कोणी केलं आहे. घडलं आहे ते त्या तालुक्यात तिथं ती घटना घडली. आता त्यांचं म्हणणं आहे बाबा ते अचानक केल्यामुळं मलाही कळालं नाही कोण आहेत, किंवा त्यांनी आता पोलिसांना अगोदर जबाब दिलेला असेल तर ते नाही माहीत, मला माहीत नाही. आता ते जरा बरे झाले एक दोन दिवसात तर आणखीन ते पोलिसांना जबाब देतील आणि पोलिसांनासुद्धा घ्यावा, हे सुद्धा करायला पाहिजे. कारण त्यांची मनस्थिती मार लागल्याच्या वेळीची कशी, त्याच्यावरसुद्धा खूप गोष्टी अवलंबून आहेत. आता ते ज्यावेळेस स्टेबल होतील चांगले त्यावेळेस पुन्हा तपास अधिकाऱ्यांनी त्यांची सगळे म्हणणं घेतलं पाहिजे, त्यांचा जॉब घेतला पाहिजे आणि ते घेतील. आता सगळ्यात महत्त्वाचं सांगितलं मी की बाबा अगोदर आता तपास सुरू आहे, ते अगोदर नेमकं कशामुळं झालं आहे आणि हे कोण आहेत हे कळायच्या नंतरच बोलताय. कशामुळं झालं हे माहीत नाही, त्यामुळे बोलताही आहे नाही. कुणी केलं हे पण माहीत नाही.
असं सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार आता स्थानिक स्वराज्य संस्थे निवडणुका होणार आहेत. आपण आपले कार्यकर्ते किंवा समर्थक उभे करणार आहेत काही निवडणुकीमध्ये?
नाही नाही, आज तुम्हाला कोणी सांगितलं बाबा?
असं आहे का काही?
राजकारणाचं लफडं माझ्या डोक्यात पहिल्यापासूनच नाही, आजच नाही. गोरगरिबांना जे अपेक्षित आहे ते देणं माझं कर्तव्य आहे आणि ते मी हमेशा पार पाडतो. मग कोणचेही रूल वेळेवर वापरायची वेळ आली तरी मी ते वापरतो त्या समाजासाठी. आपला अजेंडा आहे, आपलं ध्येय आहे एकच, गोरगरिबांना आरक्षण मिळवून द्यायचं. मग कोणी बी आडवा आला मिळवून द्यायचं आणि घेणार ओबीसीतूनच घेणार, इकडून तिकडून घेणार नाही.